लोकसभा निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. निवडणुका जाहीर होता जागा वाटपाचा घोळ हा संपत आलाय. लवकरच महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यातला जागा वाटपाचा तिढा सुटेल, पण यंदाची निवडणूक पवारांसाठी चांगलीच आव्हानात्मक असणार आहे. त्यामुळे अख्खी हयात ज्यांनी राजकारणात घालवली त्या शरद पवारांनी जागा वाटपात जास्त ताठर भूमिका न घेता 10 जागा स्वतःच्या पदरात पाडून घेतल्यात. पवार पूर्ण प्लॅनिंग करून कोणत्या 10 जागांवर उमेदवार उतरवणार, हे उमेदवार कोण असणार, पवारांनी महाविकास आघाडीत फक्त 10 जागाच लढवण्याचा निर्णय का घेतला, पवारांनी निवडलेल्या 10 उमेदवारांचे इलेक्टोरल मेरिट किती, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया पुढच्या काही मिनिटात. पण त्याआधी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. महाविकास आघाडीच्या आगामी लोकसभा निवडणुकीसाठीच्या जागा वाटपाचं सूत्र हे अंतिम टप्प्यात असून ठाकरे गट 20 जागा, काँग्रेस 18 जागा तर शरद पवार गट 10 जागा लढवण्याची शक्यता आहे. या संदर्भातील अधिकृत घोषणा लवकरच होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. वंचितचा तिढा अद्याप सुटलेला नाही, पण वंचितसाठी 4 ते 6 जागा सोडण्याची शक्यता आहे. मविआचा गोंधळ सुरू राहील, पण आपण वळूया पवारांकडे. पवारांनी या जागा वाटपात अत्यंत हुशारीनं आणि कॅल्क्युलेटिव्हली 10 जागा आपल्या पदरात पाडून घेतल्यात. 2019च्या लोकसभेला पवारांनी 19 जागा लढवल्या होत्या, त्यापैकी 4 जागा निवडून आल्या होत्या. आता पवार कोणत्या 10 जागा लढवणार आणि कोणत्या जागेवर कोण उमेदवार असणार ते जाणून घेऊया. तर पहिली जागा आहे नगर दक्षिणची. या मतदारसंघातून सुजय विखे हे दुसऱ्यांदा भाजपकडून जागा लढवणार आहेत, तर nilesh lanke हे पवारांचे उमेदवार असतील. या मतदारसंघात 6 पैकी 4 मतदारसंघात राष्ट्रवादीचे आमदार आहेत. ही बाब लंकेंच्या पथ्यावर पडू शकते. पवारांनी लंकेंना फोडून अजित पवारांची चांगलीच कोंडी केली आहे, त्यामुळे लंकेंनी ऐन वेळेला मारलेली पलटी ही पवारांच्या पथ्यावर पडू शकते. नगरमध्ये बेरजेचं आणि पावना रावण्यांचं राजकारण जोरात चालतं. पक्षापेक्षा वैयक्तिक करिश्म्याला इथं महत्व आहे, तेव्हा नगर दक्षिणमध्ये काय चमत्कार घडणार हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. आता दुसरी जागा आहे ती अर्थात बारामतीची. बारामतीचं चित्र हे स्पष्ट आहे. या मतदारसंघात सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी ननंद वर्सेस भावजय अशी थेट लढत होईल. महायुतीकडून अद्याप सुनेत्रा पवारांच्या नावाची घोषणा झाली नसली तरी त्यांनी प्रचाराला मात्र दणक्यात सुरुवात केली आहे. बारामती हा पवारांचा गड, तेव्हा हा गड राखण्यासाठी पवारांनी विशेष लक्ष घातलंय. प्रत्येक मतदारसंघात जुळवाजुळवीची सुरुवात पवारांनी केली असून त्याचे परिणामही दिसायला लागलेत. अजित पवार हे त्यांच्याच मतदारसंघात आता एकटे पडल्याचं चित्र आहे. तर तिसरी जागा आहे ती दिंडोरीची. या मतदारसंघातून भाजपच्या भारती पवार या खासदार आहेत आणि त्या पुन्हा निवडणूक लढवणार आहेत. त्यांना तिकीटही मिळाले. या पट्ट्यातल्या शेतकऱ्यांची नाराजी असं सर्वेमधून समोर आले, तेव्हा ही संधी अचूक हेरत पवारांनी स्वतःकडे हा मतदारसंघ घेतलाय.
हरिश्चंद्र चव्हाण हे मूळचे राष्ट्रवादीतून भाजपमध्ये गेलेले, 3 वेळा खासदार झालेले उमेदवार नुकतेच पवारांना भेटले. त्यांना पवारांनी आपल्या गोटात आणून तगडा उमेदवार मिळवलाय. आता शरद पवार गटाकडून या मतदारसंघात नव्यानं रणनीती आखली जाईल. त्यात गेल्या वेळी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष अर्थात माकपला तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. त्यामुळे शरद पवार गट, उद्धव ठाकरे गट आणि माकपसह विरोधात एकत्र आले तर तेही या मतदारसंघात तगडं आव्हान उभं करू शकतात. तेव्हा पवारांनी दिंडोरीत फिल्डिंग तर लावलेलीच आहे. आता या पुढची चौथी जागा आहे ती माढ्याची. माढामधून शरद पवार स्वतः 2009 ला खासदार होते. 2014च्या मोदी लाटेत सुद्धा पवारांसाठी हा मतदारसंघ मोहिते पाटलांनी राखला. 2019ला मात्र मोहिते पाटील भाजपात आले आणि मग निंबाळकर खासदार झाले. यंदा रणजितसिंह निंबाळकरांना तिकीट मिळालं असलं तरी मोहिते गटात याबाबत नाराजी आहे. रामराजे निंबाळकर सुद्धा रणजितसिंह निंबाळकरांच्या विरोधात आहेत. अर्थात पवारांचं यावर बारीक लक्ष आहेच, त्यामुळे धैर्यशील मोहितेंनी तुतारी हाती घेतली तर आश्चर्य वाटायला नको. आता पाचवी जागा आहे ती बीडची. मुंडेंचा बालेकिल्ला असणाऱ्या या जिल्ह्यात यंदा पंकजा मुंडे भाजपकडून रिंगणात असणार आहेत. धनंजय मुंडे, प्रीतम मुंडे यांची साथ त्यांना असेलच, पण या जिल्ह्यात राष्ट्रवादीची कायम ताकद राहिलेली आहे. उमेदवार बदलत गेले तरी राष्ट्रवादीच्या चिन्हाला कायम मतदान झालेलं आहे. यावेळेस नरेंद्र काळे यांना पवार तिकीट देऊ शकतात. मराठा आंदोलनानंतर मराठा विरुद्ध वंजारी असा संघर्ष या जिल्ह्यात बघायला मिळतोय. त्याचा फायदा पवारांना होऊ शकतो आणि म्हणूनच हा मतदारसंघ पवारांनी आपल्याकडे ठेवल्याची चर्चा आहे. आता सहावी जागा आहे ती भिवंडीची. या लोकसभा मतदारसंघात भाजपकडून kapil patil यांना तिसऱ्यांदा उमेदवारी देण्यात आली आहे. पवारांकडून सुरेश म्हात्रे यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. सुरेश म्हात्रे यांनी 2014 मध्ये मनसेकडून उमेदवारी घेत kapil patil यांच्या विरोधात निवडणूक लढवत तब्बल 1.25 लाखाच्या आसपास मतदान घेतलं होतं. त्यानंतर सुरेश म्हात्रे यांनी मनसेला सोडचिठ्ठी दिली होती. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर म्हात्रे यांच्यावर भिवंडी लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी आता सोपवण्यात आली. या पार्श्वभूमीवर कल्याणमध्ये राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीत देखील सुरेश म्हात्रे यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करण्यात आलं. सातवी जागा आहे ती शिरूरची. पवारांचा बालेकिल्ला समजला जाणारा हा मतदारसंघ पहिला मतदारसंघ आहे ज्यातून amol kolhe यांना कधीच तिकीट जाहीर करण्यात आलं होतं. amol kolhe यांच्या विरोधात उमेदवार शोधताना महायुतीची मात्र चांगलीच दमछाक होतीये. जागा शिवसेनेकडे असणार की राष्ट्रवादीकडे यावर मतभेद सुरू आहेत. तसंच आढळराव उमेदवार होणार की अजून कोणी हे पण अजून ठरलेलं नाही. दुसरीकडे पवारांचा या मतदारसंघात जुना संपर्क आहे, त्याचा फायदा आणि अमोल कोल्हेंची स्वच्छ प्रतिमा यामुळे शिरूरमध्ये पवार समीकरण बदलू शकतात.
आठवी जागा आहे ती वर्ध्याची. वर्ध्यामधून रामदास तडस यांना भाजपनं उमेदवारी दिली असून आपला खुंटा बळकट केलाय. तडस हे मागच्या 2 वेळचे खासदार आहेत. वर्धा हा खरं तर काँग्रेसचा बालेकिल्ला, पण गेल्या 30 वर्षात भाजप आणि काँग्रेसकडे हा मतदारसंघ आलटून पालटून राहिलाय. जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष समीर सुरेशराव देशमुख यांनी वर्षभरापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मुंबईत प्रवेश केला. वर्ध्याचे देशमुख कुटुंबी गेली अनेक दशकं पवारांसोबत राहिलेले, त्यामुळे समीर देशमुख हे पवारांचे उमेदवार वर्ध्यातून असणार हे आता नक्की झाले. नववी जागा आहे ती साताऱ्याची. सातारा हा जिल्हाच पहिल्यापासून राष्ट्रवादीचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. मागच्या निवडणुकीत पवारांनी पावसात घेतलेली सभा सगळ्यांच्याच लक्षात असेल. उदयनराजेंसारख्या मातब्बर उमेदवाराचा पवारांनी पराभव करून दाखवला. shriniwas patil हे आता विद्यमान खासदार असले तरी पुढची टर्म लढवण्यास ते फारसे उत्सुक नाहीत. त्यांचा मुलगा सारंग पाटील यांना राजकीय महत्वाकांक्षा आहेत, पण पवार त्याला किती अनुकूल आहेत याबाबत माहिती नाही. पण तरीही उमेदवार कोणताही असला तरी साताऱ्याच्या गावागावात राष्ट्रवादीची ताकद आहे याचा नेमका अंदाज असलेल्या पवारांनी ही जागा आपल्याकडे ठेवली आहे याबाबत नवल नाही. आता 10वी जागा आहे ती रावेरची. खरं तर या जागेवर पवारांची ऐन वेळेला चांगलीच अडचण झाली. एकनाथ खडसे यांच्या आग्रहास्तव शरद पवारांनी ही जागा मविआच्या जागा वाटपात स्वतःकडे ठेवली खरी, पण भाजपकडून रक्षा खडसेंना उमेदवारी घोषित होताच एकनाथ खडसेंनी प्रकृतीचं कारण पुढं करत माघार घेतली. रोहिणी खडसे या एकनाथ खडसेंऐवजी मैदानात उतरतील असं वाटत होतं, पण आता तशी काही चिन्ह दिसत नाहीयेत. तेव्हा रवींद्र पाटील यांना राष्ट्रवादीची उमेदवारी मिळू शकते. खडसे गट किती सक्रिय राहणार यावर आता या मतदारसंघाची गणितं अवलंबून आहेत. तेव्हा पवारांनी त्यांचे मावळे निवडलेले आहेत. ते प्रत्येक मतदारसंघाचे नेमके गणित मांडून पवारांचे हे शिलेदार विरोधकांचा करेक्ट कार्यक्रम करणार का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आवर्जून कळवा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा.